नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत मेथीची पुरी. हिवाळा म्हटलं की बाजारात भरपूर प्रमाणात येते ती म्हणजे मेथी. तर आता मेथी ही चांगली हिरवीगार ताजी टवटवीत अशी मिळते. तर आज आपण तीच मेथी वापरून अशा टम्म फुगणाऱ्या पुऱ्या करणार आहोत. आता इथं तुम्हाला बऱ्याच पुऱ्या करून दाखवल्या, टम्म फुगणाऱ्या झालेल्या आहेत. इथं तुम्हाला पुरी मोडूनसुद्धा दाखवली. अशी टम्म पुरी होण्यासाठी तुम्हाला भरपूर अशा टिप्स सांगितल्यात, त्याच्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघा, एक वाटीभर इतकी मेथी मी नीट करून घेतले आणि स्वच्छ अशी धुवून ह्या चाळणीवरती ठेवली होती, म्हणजे पाणी निथळेल. मेथी निवडत असताना मेथीचा पाला पालाच घ्यायचा आहे, देठं घ्यायचे नाही, नाहीतर आपली पुरी ना बिघडली जाते, टम्म फुगणारी होत नाही. तर बघा इथं मेथीचा पाला घेतला आहे आणि कवळे देठ आहेत ना तितकेच घेतलेत थोडे थोडेसे. आता याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता ही मेथी आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर होता होईल तुम्हाला इतकी बारीक ही मेथी चिरायची, नाहीतर काय होतं माहिती आहे काय, पुरी करत असताना मध्येत मध्ये येते, मग आपली पुरी ही फुलत नाही, मध्येतून फुटली जाते किंवा तेलसुद्धा जास्त पिते. त्याच्यामुळे होता होईल एवढी बारीक बारीक मेथी आपल्याला चिरून घ्यायची. बघा इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मेथी अशा प्रकारे चिरायची, म्हणजे सहज चिरता येते. तसं बघायला गेलं तर मुलं जास्त प्रमाणात मेथी खात नाही, कडू असल्यामुळे त्यांना आवडत नाही. मेथी घेतानाच कशी घ्यायची माहिती आहे का, बारीक पानांची घ्यायची, म्हणजे ती जास्तीची कडू नसते. जर तुम्ही मोठ्या पानांची मेथी घेतलात तर ती कडू असते. मुलं बघा तशी तर मेथी खात नाही, मेथी बघितलं का तोंड वाकडं करतात, पण त्याचं सेवन आपण हे केलं पाहिजे. त्याच्या आरोग्याला आपल्या खूप असे फायदे असतात. मुलं भाजी जर खात नसतील तर आपण मेथीची अशा प्रकारे जर पुरी केलात तर मुलं आवडीने खातात. आता इथं बघा बारीक बारीक अशी ही आपली ही मेथी चिरून घेतले. इथं परातीमध्ये चिरलेली मेथी काढून घेतलेली आहे. जर तुम्हाला इथं कुठे एखादा कण मोठा वाटत असेल मेथीचा तर तुम्ही बाजूला करा. आता याच्यामध्ये एक पाव चमच इतकं आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करून असंच आपण ठेवणार आहोत, म्हणजे का नाही मेथीतलं जे पाणी आहे ते थोडंसं सुटलं जातं आणि मेथी आपली ही नरम होते म्हणून. आता इथं आपण एक छोटंसं वाटण करूया. त्याच्यासाठी इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे, कोथिंबीर घेतले, 2 हिरव्या मिरच्या मोडून घेतल्यात, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि मिक्सरला पाणी न घालता भरडच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा छान असं हे बारीक सर वाटलेलं आहे. आता बघा हे मेथीमधलं पाणीसुद्धा सुटलेलं आहे आपण मीठ घातल्यामुळे आणि मेथीसुद्धा आपली नरम झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले घालणार आहोत. आता आपण तयार केलेलं जे वाटण होतं का नाही सुरुवातीला ते वाटण घालून घेऊयात. तुम्हाला जर तिखट ह्याच्यापेक्षा जास्त आवडत असेल तर थोडंसं तिखटचं प्रमाण वाढवू शकता. कितपत मुलं तिखट खातात ते आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये घालायचे आहेत 1 चमच आपल्याला जिरे, पाव चमच इतकी हळद आणि एक पाव चमच इतका ओवा हातावरती चोळून घालायचा अशा प्रकारे.
अर्धा चमच धना पावडर, चवीप्रमाणे मीठ. आपण मीठ अगोदरसुद्धा घातलेलं होतं मेथीला, त्यामुळे आता जरा जपूनच घालायचं. आता आपल्याला घालायचं तेल. तर तेल बघा इथे 2 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी तूप घातलात तरीसुद्धा चालेल. आता या सगळ्यांचा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे का नाही सगळे पालकमध्ये मसालेही मिक्स होतील. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं पीठ. पीठ घालायचं आहे गव्हाचं. इथं गव्हाच्या पुऱ्या करत आहेत, तुम्ही मैदा घेतलात तरीसुद्धा चालेल. 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे काय मध्ये कुठेतरी कचरा असला तर आपली पुरी ही फुलणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे. 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं चाळून घेतलं. आता या पिठामध्ये आपल्याला हे असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालायची लगेच घाई करायची नाही, पहिल्यांदा पिठाला हे सगळे जिन्नस छान असे चोळून घ्यायचे. आता पिठामध्ये सगळे जिन्नस चोळून छान झाले. थोडं थोडं पाणी घालूया आणि घट्टसर असं पीठ मळूया. तुम्ही ह्याच्यामध्ये ना 2 चमचे बारीक रवा घालू शकता, 2 चमचे बेसनचं पीठ घातला तरीसुद्धा चालेल. इथं तर मी एकदम साध्या सोप्या पद्धतीत ह्या पुऱ्या करत आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर इथं बघा छान घट्टसर इथं आपलं पीठ मळून झालं, पण हे थोडंसं हाताला चिटकतंय म्हणून थोडंसं 1 चमचभर इतकं ह्याच्यावरती तेल घातलं. पुन्हा पीठ छान मऊसूत होईपर्यंत मळून घेतलेलं आहे. पीठ छान मळून घ्यायचं म्हणजे आपल्या पुऱ्या ही टम्म फुगणाऱ्या छान खुसखुशीत अशा होतात. बघा पीठ जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, ह्या पद्धतीत मळून घेतलं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूयात. आपण हे 5 मिनटं भिजत ठेवूयात. 5 मिनटंच भिजत ठेवायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पीठ भिजत ठेवायचं नाही, नाहीतर का नाही हे पीठ थोडंसं पातळ होतं, मग आपल्या होणाऱ्या पुऱ्याही टम्म फुगत नाहीत. त्याच्यामुळे 5च मिनटं आपल्याला फक्त भिजत ठेवायचं आहे. एक 5 मिनटानंतर बघा झाकण काढलं आणि ह्याच्यात आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत, कारण ह्याच्या पुऱ्या करणार आहोत ना म्हणून. आता इथं घेऊया आपण पोलीपाट बेलणं. आता छोटे छोटे आपण जे गोळे केले का नाही त्याच्यातला गोळा हातावरती पुन्हा एकदा मळून घ्यायचा. आणि इथं बघा थोडंसं सुकं पीठ घेतलेलं आहे, जास्त सुकं पीठ घ्यायचं नाही, नाहीतर तेलामध्ये पुरी टाकल्यानंतर तेलामध्ये आपलं हे पीठ उतरतं म्हणून. आता इथं बघा छान आपण पुरी कशी लाटतो तशीच पुरी लाटून घ्यायची आहे. अगदी तुम्ही 8 दिवस जरी ठेवलात तरीसुद्धा ह्या पुऱ्या खराब होत नाहीत, छान खुसखुशीत खमंग राहतात, चवदार लागतात आणि मेथी असल्यामुळे काही विशेष नाही. चहासोबत जर असल्या पुऱ्या असतील तर आणखीन काय हवं हो. इथं बघा आपली एक पुरी लाटून झालेली आहे. आता ही झाली पहिली पद्धत पुरी करण्याची. आता तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते बरं का. पुन्हा एक गोळा घ्यायचा आहे, पुन्हा हातावरती छान असं थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं सुकं पीठ भुरभुरायचं आहे, जास्तीचं नाही. आणि बघा जशी पुरी लाटतो आपण तशीच लाटायची आहे. तुम्ही अशा पुऱ्या ठेवलात तरीसुद्धा चालेल, पण बघा गोल गरगरीत जर तुम्हाला पुरी हवी असेल तर घरातलं एखादी कुठलीही वाटी पेला घ्यायचा, म्हणजे त्याचे काठ जे आहेत ते धारदार असावे, म्हणजे आपली अशी गोल गरगरीत पुरी होते. बघा तुम्हाला कुठली पद्धत आवडते त्या प्रकारे तुम्ही करू शकता. आता इथं काही पुऱ्या करून घेतलेल्या आहेत, 4 मी पुऱ्या केल्या. तुम्ही एकदम सगळ्या पुऱ्या करायच्या आणि मग तळून घेतलात तरीसुद्धा चालेल.
आता आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर गॅसवरती बघा अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान आपलं कडकडीत गरम झालेलं असावं, मगच आपल्याला पुरी घालायची आहे. गॅस आता मध्यम ठेवलेला आहे आणि छान पुरी आपण तळून घेणार आहोत. पुरी बघा आपली टम्म फुगायला लागलेली आहे. छान खुसखुशीत खमंग ह्या पुऱ्या होतात. तुम्ही जर प्रवासात जाण्यासाठी ही पुरी घेऊन जात असाल तरीसुद्धा खूप छान लागतात. म्हणजेच की ह्या खराब होत नाहीत. म्हणजे तुम्ही अगदी 8 दिवस जरी पुरी ठेवलात ना तरीसुद्धा ही पुरी खराब होत नाही. त्याच्यामुळे प्रवासात नेण्यासाठी असो किंवा घरी खाण्यासाठी असो, एकदम बेस्ट चविष्ट अशी आपली ही मेथीची पुरी होते. आता पहिली पुरी तुम्हाला तळून दाखवली, आता ही आहे दुसरी पुरी. ती सुद्धा सोडल्यानंतर तेलामध्ये बघा छान टम्म फुगणारे झाले. छान दोन्ही बाजू आपल्याला मस्त कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचे. गॅस हा ना मध्यम टू लोच ठेवायचा, म्हणजे छान अशा आपल्या खरपूस बाजूसपर्यंत पुऱ्या होतात, म्हणजे खायला छान कुरकुरीतसुद्धा लागतात. आता बघा इथं बऱ्याच पुऱ्या तुम्हाला तळताना दाखवल्या की ते छान टम्म फुगणाऱ्या झाल्यात. आता इथं थोड्या मी पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता पुऱ्यांना कलर किती छान आलेला आहे आपण ह्याच्यामध्ये हळद घातल्यामुळे. आता इथं बघू शकता मस्त काठोकाठ टम्म फुगणारी आपली इथं मेथीची पुरी तयार झाली. अगदी खायला चविष्ट लागते. लहान मुलं मेथी जर खात नसतील, तुम्ही अशा प्रकारे जर मेथीच्या ह्या पुऱ्या केला तर अगदी आवडीने खातात. तुम्ही एखाद्या लोणच्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत खाल्लात तर खूप छान लागतात. अगदी चहासोबतसुद्धा तुम्ही ही पुरी खाऊ शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास पटकन एक लाईक ठोका बघू. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंका नाही. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.